ए गौतमी ही पहिली हा, त्याच्यानंतर ए स्वानंद ही दुसरी हा.
माझा होशील ना फेम अभिनेत्री gautami deshpande नुकतीच विवाह बंधनात अडकली आहे. गेले बरेच दिवस गौतमीच्या लग्नाची लगबग सर्वत्र पाहायला मिळाली. लोकप्रिय कॉन्टेंट क्रिएटर swanand tendulkarसह ती लग्नबंधनात अडकली आहे. माझा होशील ना या मालिकेतून गौतमीने आपल्या अभिनयातील प्रवासाची सुरुवात केली होती. या मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. आता अखेर तिला तिच्या खऱ्या आयुष्यातील आदित्य भेटला आहे. गौतमीच्या लग्न सोहळ्याने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला. जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी व कुटुंबियांच्या उपस्थितीत खडकवासला पुणे येथील एका रिसॉर्टमध्ये त्यांनी त्यांचं लग्न उरकलं. अगदी शाही थाटामाटात दोघांचा विवाह सोहळा संपन्न झाला. गौतमी स्वानंदच्या मेहंदी हळदी समारंभाच्या फोटोंनीही सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला. गौतमी स्वानंदच्या लग्न सोहळ्यात आणखी एक विशेष बाब म्हणजे लग्नासाठी त्यांनी वापरलेले हॅशटॅग. गौतमी व स्वानंद यांनी त्यांच्या नावावरून हॅशटॅग स्वॅग हा हॅशटॅग वापरून फोटो शेअर केले होते. याशिवाय लगीनघाई सुरू झाल्यापासून आणखी एक हॅशटॅग त्यांच्या फोटोंबरोबर होता, तो म्हणजे हॅशटॅग lafdi. हॅशटॅग lafdi हे नेमकं काय प्रकरण आहे असा प्रश्न गौतमीच्या चाहत्यांना पडला होता. अखेर अभिनेत्री Mrunmayee Deshpandeने चाहत्यांच्या या प्रश्नाला पूर्णविराम दिला आहे. हॅशटॅग लफडीवरून आलेल्या प्रश्नावर अभिनेत्रीने उत्तर दिलं आहे. एका चाहतीने मृण्मयीच्या पोस्टवर कमेंट करत हॅशटॅग लफडीचा नेमका अर्थ काय आहे अशी कमेंट केली. यावर उत्तर देत मृण्मयी म्हणाली, स्वानंद तेंडुलकरला विचार, मला सुद्धा माहीत नाही, पण तो सारखा बोलत असतो lafdi नको असं म्हटलं आहे. गौतमीने तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर रोमॅन्टिक पोस्ट देत तिच्या मेहंदी समारंभानिमित्त पोस्ट शेअर करत त्यांच्या नात्याचा खुलासा केला. याआधी गौतमी व स्वानंद यांच्या नात्याची चर्चा सुरू होती, मात्र दोघांनीही त्यांच्या लग्नापूर्वी त्यांच्या नात्याचा खुलासा केला नव्हता.
ए गौतमी ही पहिली हा, त्याच्यानंतर ए स्वानंद ही दुसरी हा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.